मतदान केंद्र जर त्यांनी ताब्यात घ्यायला सुरुवात केली आणि ज्या पद्धतीनं पैशाचा पाऊस चालला आहे, त्या महाराष्ट्रामध्ये चाललंय काय? आज आपण पाहतोय शिंदे सेना वर्सेस अजित पवार गट वर्सेस बीजेपी, एकत्र सगळे आहेत, परंतु पैशांचा भरमसाठ पाऊस पडत आहे. अशा प्रकारे ब्राझीलशी हरियाणाच्या याच्यामध्ये हरियाणामध्ये त्यांनी मतं चोरली, तिथं सरकार घेतलं, हे महाराष्ट्रामध्ये सरकार त्यांनी ताब्यात घेतलं. लोकसभेच्या इलेक्शन 50-55 सीट त्यांनी मारून नेल्या. हात पाय तोडलेले ज्या पद्धतीनं डुकरांची अवस्था आहे, तशा प्रकारे या सगळ्या नेत्यांची अवस्था आहे. आता एकनाथ शिंदे विरोधात जाऊ पण शकत नाही, गेले तर जेलमध्ये टाकतील.
काँग्रेसचे रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर थेट भारतीय जनता पक्षावर हल्लाबोल करत निवडणूक आयोग आणि प्रशासनाच्या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी सर्व मतदारांना संविधान वाचवण्यासाठी मतदान करा असे भावनिक आणि आक्रमक आवाहन केले. उरण नगर परिषदेच्या निवडणुकीत मतदान केंद्रात बैठक घेण्याचा जो निंदनीय प्रकार घडला त्याचा त्यांनी तीव्र निषेध केला. घरत म्हणाले आहेत, मतदान केंद्रात जर भाजपा आपल्या ताब्यात घेत असेल आणि रात्रभरात पैशांचा पाऊस पाडत असतील तर महाराष्ट्रात नेमकं चाललंय तरी काय, असा संतप्त सवाल त्यांनी केला. लोकशाही मूल्यांची पायमल्ली होत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. निवडणूक आयोगावरही निशाणा साधत ते म्हणाले, निवडणूक आयोग खरंच मटीत आहे का? निवडणूक प्रक्रियेतील त्रुटी आणि गैरप्रकाराकडे लक्ष वेधून त्यांनी प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभे केले आहेत. त्यांची स्पष्ट भूमिका मांडली आहे की संविधान वाचले पाहिजे, संविधान अजरामर राहील, त्यासाठी अनेक लोक प्राणाची आहुती देतील, पण आम्ही संविधान संपू देणार नाही. लोकशाही आणि संविधान टिकवण्यासाठी जनतेने मोठ्या संख्येने मतदान केंद्रावर हजर राहून मतदान करण्याचे ठाम आवाहन त्यांनी केले. या संपूर्ण विषयी काँग्रेस रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांच्याशी बातचीत केली आहे महाराष्ट्र आरसा न्यूजचे संपादक सोमनाथ खिलारे यांनी. पाहूयात.
मतदान केंद्रावरती मीटिंग करत असताना एक धक्कादायक माहिती प्रकार समोर आला होता, काय सांगाल त्याबद्दल?
सर्वप्रथम नगर परिषदेच्या निवडणुकासाठी खऱ्या अर्थानं संविधान टिकलं पाहिजे, याच्या निमित्तानं सर्व मतदारांनी जाऊन मतदान केलं पाहिजे, हे मी आवाहन आणि विनंती करेन. उरण नगर परिषदेमध्ये जो निंदनीय प्रकार खऱ्या अर्थानं घडलेला आहे, जे त्यांचे उमेदवार जे होते नंदू लांबे आणि रेखा मडवी यांचे पती नरेंद्र मडवी हे जाऊन मतदार केंद्रामध्ये जो काही त्यांनी प्रकार केला आहे, आणि खऱ्या अर्थानं जे राहुलजी गांधी आरोप करतात का निवडणूक आयोग हा बटीक आहे का भारतीय जनता पार्टीचा, अशा प्रकारे मतदान केंद्र जर त्यांनी ताब्यात घ्यायला सुरुवात केली आणि ज्या पद्धतीनं पैशाचा पाऊस चालला आहे, त्या महाराष्ट्रामध्ये चाललंय काय? आज आपण पाहतोय शिंदे सेना वर्सेस अजित पवार गट वर्सेस बीजेपी, एकत्र सगळे आहेत, परंतु पैशांचा भरमसाठ पाऊस पडत आहे. दोन बंधुराज एकमेकाच्या विरुद्ध विरुद्ध आपण जर नितेश राणे, निलेश राणे यांची लढाई आहे. निलेश राणे पैसे तिथे पकडलेले आहेत आणि थेट त्याने आरोप भाजपचे जे अध्यक्ष रवी चव्हाण यांच्यावर केलेला आहे. अशा प्रकारे भारतीय जनता पार्टी हायजॅक करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यांचे जे पार्टनर्स आहेत, अलायन्स पार्टनर्स आहेत, जे आता त्यांची रिक्षा आहे, भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे आहेत, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत आणि ही या रिक्षामध्येच आता वाद सुरू झालेला आहे. ज्या पद्धतीने आपण पाहिलं संसदीय अधिवेशन सुरू होत आहे आणि ज्यावेळेला बैठक बोलावली गेली एनडीएच्या माध्यमातून तर त्याच्यामध्ये प्रमुख नेते हे शिवसेना आणि अजित पवार गटाचे तिथे गेलेले नाहीत. आणि म्हणून इथं फक्त इलेक्शन आणि कशासाठी पाहिजे सत्ता, सत्तेतून पैसा आणि तोच पैसा पुन्हा वाटायचा आहे, पुन्हा सत्ता कमवायची आहे आणि पोराबालांना निवडून आणायचं आहे, पोराबालांना वाय सुरक्षा द्यायची आहे. आणि अशा प्रकारे हा जो बाजार मांडलेला आहे आणि हे पैसे कुणाचे आहेत, कुणाचे पैसे वाटतात ते? ते जनतेचे. रस्त्यांची कामं काढलीत, धरणांची कामं काढलीत, छोटी मोठी जेवढी कामं येतात त्याच्यामध्ये 40-40% मलिदा खातो. सर्वात परवा नाना पाटेकर जे ज्येष्ठ अभिनेते त्यांनी सांगितलं का गुदमरून जायसारखं वाटतंय, म्हणजे जे राजकारण चाललंय अतिशय थर्ड क्लास चाललंय, ही भावना आहे. ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं हे संविधान दिलं, ते संविधान तोडण्याचं काम सुरू आहे. आणि ज्या पद्धतीने लोकशाही हायजॅक केली आहे, हुकुमशाही सुरू आहे. आता पनवेलचा तुमच्याकडे आला, एकाच बापाला 269 पोरं दाखवली गेलेली आहेत. अशा प्रकारे ब्राझीलची हरियाणाच्या याच्यामध्ये हरियाणामध्ये त्यांनी मतं चोरली, तिथं सरकार घेतलं, महाराष्ट्रामध्ये सरकार त्यांनी ताब्यात घेतलं. लोकसभेचे इलेक्शन 50-55 सीट त्यांनी मारून नेल्या. ज्या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं हे सरकार भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे. आणि हे कालचं जे उरण नगर परिषदेमध्ये घडलं, जे नंदू लांबे आणि रवींद्र मढवी यांनी केलं, हे आपल्याला त्याच्यामध्ये पुरावा आहे. आणि किती पुरावे देणार? राहुलजींनी सांगितलं हायड्रोजन बॉम्ब आहे का ब्राझीलची अभिनेत्री मॉडेल येऊन 52 वेळा तिथं मतदान करते. म्हणजे अशा प्रकारे सर्व फेक म्हणून या मशीन सगळ्या गुजरातमध्ये जाऊन बनवल्या जातात. माझं तर म्हणणं आहे आता विरोधी पक्षांनी निवडणुका लढू नये. कशासाठी एनर्जी आपण फुकट घालवावी, कशासाठी इथं पैशाचा जो चुराडा चाललाय समोरच्यांचा, त्यांच्या त्यांच्यामध्येच लढत चालली आणि सत्तेसाठी एवढ्या जोरात ते म्हणतात. आपण पाहिलं एकनाथ शिंदेना किती अपमानित करत आहेत ते, अजित पवार आणि एकनाथ शिंदे एकमेकाचे उमेदवार पाडण्यासाठी किती प्रयत्न करत आहेत हे आपण खोपोलीमध्ये पाहतोय, श्रीवर्धनमध्ये पाहतोय. परवा मसल्यामध्ये तटकरे साहेबांचे राष्ट्रवादीचे नगरसेवकच पळून नेऊन भरत गोगावलेंनी काय केलं ते आपण पाहिलं. अशा प्रकारे सर्व गणित जे चाललंय, हा गलिच्छ राजकारण महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे आणि ज्या पद्धतीने हे चाललंय ते शोभा देत नाही. महाराष्ट्रामध्ये सांगतो, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि छत्रपतींचं नाव घेतो. छत्रपती खऱ्या अर्थानं रयतेचा राजा होता, रयतेच्या भल्यासाठी काम करत होता. त्यांना सत्ता नको होती, ते जनतेसाठी सत्ता करत होत्या. रयतेचा राजा खरा होता आणि रयतेच्या राजाला जाऊन जेव्हा वंदन करतात तो त्यांना शरम वाटली पाहिजे. अशा प्रकारे सत्तेसाठी आम्ही काही करू शकतो. आज अनेक लोक त्यांच्याकडे चाललेत, प्रत्येकाच्या त्यांनी याच्यावर रिव्हॉल्वर ठेवला आहे, या नाही तर ED CBI तुम्हाला हे करेल आणि तुम्ही जेलमध्ये जाल. आणि ज्या पद्धतीने पैशाची प्रलोभनं दिली जातात, नगरसेवकांना 10-10 लाख, 20-20 लाख, बाकी कोण नेते असतील तर कोणाला 50 लाख, आणि जे त्यांच्यामध्ये गेलेले आहेत. आता आपल्या उरणमध्येच उदाहरण, देवेंद्र साटम आता कुठे आहेत? 3 वेळचा आमदार आज बेपत्ता झाल्यासारखं वाटतंय. या अनेक नेते जे भारतीय जनता पार्टीमध्ये गेले त्यांचा तिथं हू की चू करता येत नाही. आम्ही समजा काँग्रेस का आम आदमी साथ, काँग्रेसमध्ये ऍटलिस्ट तुम्हाला स्वाभिमान तरी आहे, तुम्ही बोलू तरी शकताय. परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आणि त्यांचे जे अलायन्स पार्टनर आहेत त्यांचे काय हाल करू शकतात आपण पाहिलं. देवेंद्र फडणवीस तर पक्षाच्या लोकांना संपवायला गेलं, पंकजा मुंडे असेल, आपण पाहिले ज्या पद्धतीनं आता मुरलीधर मोहोळांचं प्रकरण अलीकडेच घडलं, तर त्यांनी नेतृत्व त्यांच्यातच कापतात, तर बाजूच्या नंतर जिवंत राहू देणार नाही. अशा पद्धतीनं हे भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे हे खरं तर सत्तेतून गेलं पाहिजे. परंतु ज्या पद्धतीने आता EVM hack करतात, ज्या पद्धतीनं गुजरातला मशीन बनवलं, गुजरात मेड मशीन आल्या म्हणजे काय होणार आपल्याला माहीत आहे. त्याच्यामुळे हे सर्व चुकीचं आहे, ते सर्वांचं मी निंदा करतो. आणि खऱ्या अर्थानं विरोधी पक्षाला आता आमचं म्हणणं आहे का बिहारमध्ये जसं एवढा मॉब असताना तेजस्वीच्या बरोबर तिथे इलेक्शन हरतोय, 8-8 10-10 लोकसभेला जमतात, ती सीट जाते. तर या पद्धतीने आता त्यांनी सर्व मॅन्डेट फिक्स केलेला आहे आणि त्या पद्धतीने जातात. विरोधी पक्षांनी निवडणुका याच्यापुढे लढू नये. ज्यांचा त्यांचा एकतर्फी कारभार चालला, हिटलरशाही चालली. आणि आज ज्या पद्धतीनं आपण पाहतोय नेपाळमध्ये घडलं, श्रीलंकेमध्ये घडलं, आता पाकिस्तानमध्ये सुद्धा इम्रान खानला मारलंय का काय, पण लोक अराजक चाललाय. अशा प्रकारे लोकांमध्ये असंतोष आहे. हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करतात, मुस्लिम समाज आणि याच्यावर एवढा त्यांनी अत्याचार आणि अन्याय चालवला आहे प्रत्येक गोष्टीला. आणि हे नेरेटिव्ह फिक्स करून हिंदू मतं कॉन्सन्ट्रेटचं नाटक दाखवतात, मतं हिंदूंची पण त्यांना जात नाही आहेत, ते मशीनच्या माध्यमातून जिंकत आहेत, याची मी निंदा करतो. एवढंच.
आपण बघत असाल की आता एका बाजूला निवडणूक अधिकाऱ्यांवरचा विश्वास कुठेतरी कमी होताना दिसतोय आणि दुसऱ्या बाजूला अशाच प्रकारचे घोटाळे, मोठमोठे घोटाळे समोर येताना दिसत आहेत. म्हणजे आता जसं आपण मगाशी उल्लेख केला की पनवेल पण महानगरपालिकेच्या एरियामध्ये 268 मुलं एकाच बापाला दाखवण्यात आलेली आहेत. असं लोकांनी विश्वास किती ठेवायचा त्यांना निवडणुकांच्या या प्रक्रियेवरती?
नाही, निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये त्यांनी जी लोकसभेची निवडणूक झाली तेव्हापासून हा प्रकार सुरू केला आहे. हरियाणाच्या निवडणुकीचं उदाहरण जे राहुलजी गांधी यांनी केलेलं आहे, राज ठाकरे साहेब पण त्याचा सपोर्ट करत आहेत. आणि अनेक ठिकाणी काय या पद्धतीनं मतचोरीचं प्रमाण जे आता कालचं उरणचं उदाहरण आपण पाहत आहे, तर आता विश्वास ठेवण्यासारखी निवडणूक राहिलेली नाही. हे लोकसभेपासून सुरू झालंय, फार पूर्वी, आपण लेट आहोत. आता आपण सांगितलं काल धारावीमध्ये 14,000 मतं तिकडे वर्षा गायकवाड जे आमच्या खासदार आहेत त्यांनी आरोप केलेला आहे. पनवेलमध्ये आपण पाहिलं या वार्डातली त्या वार्डात, त्या वार्डातली त्या वार्डात, आणि एका बापाला 269 पोरं दाखवली. म्हणजे आपण समजलं पाहिजे का याद्यांमध्ये किती घोल आहे. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने बऱ्याच लोकांची नावं जे आता काँग्रेसवाल्यांची नावं कापायची आहेत, राष्ट्रवादी ते कट्टर आहेत त्यांना कापले जातात, त्यांची नावं कट करतात आणि नवीन नावं आणली जातात. त्याच्यामुळे सगळा गोल प्लॅनिंग एव्हरीथिंग त्यांचा प्लॅन आहे आणि त्यांना सगळ्या निवडणुका बाय हुक ऑर क्रुक जिंकायच्या आहेत. त्याचं त्यांनी गणित सारीपाट शकुनी मामासारखं आता ते फाशे फेकतात आणि तेच बोलतात आम्ही जितम जितम, तेच जिंकणार आहेत. कारण सेटिंगच अशी आहे का आता कोणी उभं राहायचं असेल तर तो मूर्खाच्या नंदवनात जायला का त्याला निवडणूक त्यांनी लढवली पाहिजे की ती जरी एफर्ट्स तुम्ही एनर्जी लावली तर तुम्ही जिंकणार नाही. याचं त्यांनी, कारण मशीनच जर त्यांनी बनवल्यात, ईव्हीएम हॅक आणि याद्या सगळाच गोंधळ आहे. आणि निवडणूक आयोग ज्या पद्धतीने काम करतोय, ईडी सीबीआय सगळे काम करतात, त्यामुळे या देशामध्ये अराजक निश्चितपणे चाललेला आहे. ही हुकुमशाही प्रचंड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जो संविधान लिहिलंय त्या संविधानच गाडण्याचा प्रयत्न आहे की लोकशाही अनेक लोकांनी या आपल्या स्वतः त्यांच्या ब्रिटिशांनी लोकांच्या घरादारावर नांगर फिरवले, अनेक लोकांनी हुतात्मे पत्करले आणि लोकांसाठी ही लोकशाही of the people, by the people, for the people, लोकांनी लोकांसाठी राज्य असलं पाहिजे, ते राज्य दिसत नाही. आता भारतीय जनता पार्टीने स्वतःसाठी चालवलेले हे राज्य अशा प्रकारचं ही लोकशाहीची आज आपण व्यथा पकडली पाहिजे आणि म्हणून हे अतिशय चुकीचं चाललं.
काय वाटतं साहेब, महाराष्ट्राचा नेपाळ होईल असं वाटतं का?
नाही, निश्चितपणे उद्रेक कधीतरी होणार, कारण ज्या पद्धतीनं महाराष्ट्र नाही सर्व देशभर अस्वस्थ आहे, ज्या पद्धतीचं राज्य चाललंय, आपण मणिपूरमध्ये हे घडलं, पंतप्रधान गेले ना अनेक, म्हणजे ज्या पद्धतीनं नग्न धिंड एका आपल्या लेकीची केली जाते, बेटी बचाव बेटी पढाव सांगतो आपण, पण ज्या पद्धतीने मणिपूरमध्ये अत्याचार अन्याय झाला, जिथं अत्याचार अन्याय चाललाय तिथे ते जात नाहीत. आणि हिंदू मुस्लिम त्यांच्याकडे आहेत, सगळ्यांवर त्यांचा वॉच आहे, सगळ्यांचे फोन हॅक केले जातात. आणि जे आता त्यांच्याबरोबर गेलेत, हे हात पाय जे नटसम्राट डायलॉग आहे ना, का हात पाय तोडलेले ज्या पद्धतीनं डुकरांची अवस्था आहे, तशा प्रकारे या सगळ्या नेत्यांची अवस्था आहे. आता एकनाथ शिंदे विरोधात जाऊ पण शकत नाही, गेले तर जेलमध्ये टाकतील. आणि आता असे कोण लोक राहिले नाही का जेलमध्ये जायचं, संजय राऊत सारखा किंवा अनिल देशमुख सारखा होम मिनिस्टर जेलमध्ये गेला, काही सिद्ध झालेलं नाही. संजय राऊत जाऊन आले, असे आता नेते पण राहिले नाही, कारण सगळ्यांना मुलांना बालांना सुनांना तिकीटं द्यायची आहेत, राज्य उपभोगाचं आहे, मग जेलमध्ये जाण्यापेक्षा जसं अजितदादांनी सांगितलं 60,000 कोटीचा, ते कुठं भ्रष्टाचार, पूर्वी पण आरोप केला ना, आता म्हणून ज्याने आरोप केला त्याने आता त्यांना 2 वेळा उपमुख्यमंत्री केला, सकाळ सकाळ नेऊन उपमुख्यमंत्री केले, आता पुन्हा केले. आणि ज्यांच्यामुळं अजित पवार राष्ट्रवादीच्या विरोधात त्यांचं मत पटत नाही म्हणून शिंदे हिंदुत्व घेऊन बीजेपीवर गेले. अजित पवार आता कनेक्ट झाल्यानंतर अजित पवार पैसे वाटप करतात, शिंदेच्या आमदारांना पैसे मिळत नाही. या अनेक गोष्टींचा विचार केला तर कोणीही या महाराष्ट्राच्या भयासाठी कोणीही राजकारण करत नाही. शिवछत्रपतींचा विचार सांगतात, शाहू फुले आंबेडकरांचा विचार सांगतात, पण एकही आज नेता अशा प्रकारचा या महाराष्ट्रामध्ये राहिलेला नाही.
अगदी शेवटचा प्रश्न, शहाजी बापू पाटील असतील जे काय झाडे काय डोंगर काय हॉटेल म्हणून प्रसिद्ध झाले, हा.
समोरच आहे ना. हा.
त्या बापूंच्या घरावरती रात्री धाड टाकण्यात आलेली, त्यांच्याच मित्र पक्षाच्या घरावरती धाड टाकणं किंवा त्यांनी मध्ये बोलले होते की बीजेपी इथं आमचं हे करते, म्हणजे नुकसान करते आमच्या लोकांना घेऊन, त्यांच्या घरावरती रात्री धाड टाकलेली, कसं बघता याच्याकडे?
शहाजी बापू आणि हे सर्व जे आहेत, आता त्यांनी त्यावेळेला 50-50 खोके घेतले, हे पण आहे. एकनाथरावांनी फुकट नाही नेले, सर्व शिवसेनेबरोबर गेले होते, आयाराम गयाराम, त्यांनी पैसे घेऊन गेले होते. शहाजी बापूंनी त्याग केला म्हणून MUAचं सरकार गेलं आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री झाले. मी सांगितलं ना, एकनाथ शिंदेंवर पण पुन्हा कधी धाड पडेल. पूर्वी त्यांची चौकशी पूर्ण झाली होती आणि हे वर्षभर नाही, 2 वर्ष अगोदर MUA सरकार आल्यापासून देवेंद्र फडणवीस झोपत नव्हते, ते सातत्याने याच्या पाठी होते. तुला जेलमध्ये जावं, जेलमध्ये जावं. शिंदेच्या त्यांच्या वाटाघाटी शिंदे मिनिस्टर असताना सुद्धा चालू होत्या आणि त्याच्या माध्यमातून हे सगळ्या आमदारांचं त्यांनी जे हे केलं, हे सगळं मला अंतर्गत का माहित आहे का आमदारांच्या मिटिंग जेव्हा उद्धवजी मिटिंग बोलवतील त्याच्या अगोदर ठाण्याला सगळे आमदार जमायचे, कारण तिन्ही आमदार तर भरत गोगावले, महेंद्र दलवी, थोरवे सगळे तर आमचे मित्रच आहेत, हे सगळे एकत्र जमून जायचे. ही सिंडिकेट तयार झाली, यांना पैसे दिले गेले आणि कामं त्यांना जवळजवळ 500-500 2-2 हजार कोटीची कामं, त्याच्यामध्ये प्रचंड टक्केवारी मिळाली, त्याच्यामुळे त्यांचा कोट कल्याण झालं आहे. त्यामुळे हे सर्व पूर्वीच जे प्लॅन झालं होतं, अचानक शिंदे सेना फुटलेली नव्हती. शिंदे सेना तयार करायला शिंदे साहेबांनी 1 वर्ष घेतला, 1.5 वर्ष घेतला, यांना पैसे दिले. शहाजी बापूंवर रेट पडली काय, शिंदेंवर पडेल, उद्या थोरवेंवर पडेल, दलवींवर पडेल, जो बीजेपीच्या विरुद्ध जाईल त्याच्यावर पडणार आहे. त्याच्यामुळे शहाजी बापू गणपतराव देशमुखांचा मतदारसंघ ते खऱ्या अर्थानं निवडून आले आणि त्यांनी ते निवडून आल्यानंतर जो सांगोला सगळ्यात पवित्र मतदारसंघ, त्याचं नाव बदनाम शहाजी बापूच्यामुळे झालं, म्हणून त्या निवडणुकीमध्ये पाडलं, ते बीजेपीनेच पाडलं त्यांना. बीजेपीने त्यावेळेला शेतकरी कामगार पक्षाला सपोर्ट केला, त्यांचा आरोप आहे ते बरोबर आहे. आणि शहाजी बापू आता बोलतात आणि आमच्यातलाच गेलेला आता तिथं काय गोरे आहे ना, गोरे बघतो, जयकुमार गोरे हा काँग्रेसचा शिलेदार राहुल गांधींचा, तो आता देवेंद्र फडणवीसचा शिलेदार झालाय. जसे आमचे अशोकराव गेले, सगळे गेले, जयकुमारच त्याच्या विरुद्ध लढतोय, मंत्री आहे ते.
त्यांच्यातल्या त्यांच्या अंतर्गत धुसफूस सुरू आहे.
हा सुरू आहे, कधीपासूनच आहे ती. आणि म्हणून शहाजी बापूंना टार्गेट केलं झालं आहे या नगरपालिका निवडणुकीमध्ये पडलं पाहिजे. आणि शहाजी बापूला चा आता रेकॉर्ड ते सगळ्यांचा केला आहे. शिवसेना आणि जो आवाज करेल, अजित पवार गटाचे लोक आवाज नाही करत, ते हुशार आहेत, आम्हाला सत्तेत राहायचं आहे, ते बीजेपी विरुद्ध कधीही बोलणार नाही. पण हे शिंदेचे बोलतात, थोरवे बोलतात, हे बोलतात, ते बोलतात, तर ते त्यांना ते हे करतील आणि त्या पद्धतीनं ते आता 50 खोके एकदम ओकेचं काम करायला सुरुवात घेतली, कारण रेकॉर्डवर तर पैसे येतील, आलेले असतील पैसे, ते सगळं पाहतील आणि ते कोणाला सोडत नाही. 100% बीजेपी, जे बीजेपीत जातील ते वाचतील. आता हे लवकरात लवकर हे सगळे जातील. आणि शिंदेला सुद्धा टेन्शन आहे कधी उदय सामंत डोकं वर काढेल आणि कधी शिंदेची सेना फ्रॅक्शन होईल माहीत नाही. शिंदे आज काय बोलू शकत नाही, दगडाखाली हात आहेत. म्हणून या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामुळं अमित शाह हे सुपर सीएम आहेत, त्यांना ते खुन्नस आहे का देवेंद्र उद्धवजी ठाकरे त्यांना औरंगजेब बोलले होते, त्या पद्धतीने त्यांना ते बोलले, त्यांनी तो राग त्यांच्यावर आलेला आहे. तर ते सर्व महाराष्ट्र लुटण्याचं काम आहे. सगळं महाराष्ट्रात तिकडं चाललंय. आता अदानींसाठी ते MIDC उभी करतात, सगळं A to Z अदानीला चाललंय. आणि हे जर यांना सगळ्यांना शरम असेल ते राजीनामा देऊन निघालं पाहिजे. आणि क्रांतिकारकाच्या भूमीवर शाहू फुले आंबेडकरांचा जर थोडा जरी विचार यांच्याकडे असेल त्यांनी सत्तेतून बाहेर पडलं पाहिजे आणि जेलमध्ये जायची तयारी केली पाहिजे, तरच महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडेल. अदरवाईज महाराष्ट्राचा कधी आता गुजरात करतील, जी राज ठाकरेंनी भूमिका, राजसाहेबांनी भूमिका सांगितली ती बरोबर आहे. त्यांनी सगळंच चाललंय, पूर्ण महाराष्ट्र अदानीला आता आंदण दिलं जात आहे. आणि सगळ्या उघड्या डोळ्यानं ते शाहू फुले आंबेडकर आणि शिवछत्रपतींचे अनुयायी फक्त स्टेटस ठेवतात. पण अस्मिता आज कोणाजवळ शिल्लक नाही. जो उठला तो बीजेपीमध्ये चाललाय, जो उठलाय तो बीजेपीचा, जो गेलाय त्याचे हातपाय बांधून, म्हणजे त्यांची अवस्था जी नटसम्राटाने सांगितलं, हातपाय तोडलेल्या डुकरासारखी अवस्था आहे, तशी सर्व कार्यकर्त्यांची अवस्था.
नक्कीच आपण बघत असाल की उद्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर परिषदेच्या निवडणुका पार पडणार आहेत. एक संविधानाचा दिवस साजरा केला जातो म्हणतो आपण, नागरिकांना काय आवाहन कराल, मतदारांना?
संविधान दिन आम्ही परवा रायगडावरच साजरा केला. त्याचं औचित्य काय, का त्याच्यामध्ये 18 पगड जातीचे लोक आले, कीर्तनकार आले, भजनकार आले, सर्व त्याच्यामध्ये रिंगण वारकऱ्यांनी केलं, सर्व समाजाचे, बंजारा पंचुली समाजाचे लोक आले. आणि शिवछत्रपतींना अपेक्षा हिंदू मुस्लिम नव्हतं, ते खरं रयतेचे राजे होते. आणि म्हणून हे संविधान वाचलं पाहिजे याच्यासाठी जवळजवळ 5000 लोक रायगडावर आम्ही गेलो होतो आणि त्याच्यामध्ये हा जागर केला. संविधान वाचलं पाहिजे. संविधान जर त्यांनी मनुस्मृती जर त्यांनी त्या मार्गाने जर RSS चाललेलं असेल किंवा हे सरकार चाललेलं असेल तर महाराष्ट्र ही सुद्धा क्रांतिकारकांची भूमिका आहे, भूमी आहे आणि हे सण करणार नाही. आणि इंडियामध्ये किंवा इंदिरा गांधी पण सुपर पॉवर होत्या, आणीबाणी लादली त्यांना सुद्धा सत्तेतून बाहेर फेकलं होतं. हुकुमशाही हा देश सहन करत नाही. ब्रिटिशांच्या गुलामगिरीच्या विरुद्ध हे लढले आणि म्हणून त्यांचाच अंश आहे, तोच DNA या भारतीय लोकांच्या मध्ये आहे. हिंदू मुस्लिम नाही, आम्ही भारतीय आहोत आणि आम्ही भारतीय आहोत तर या पद्धतीने हुकुमशाही सहन करणार नाही अशा प्रकारचं वाटते. संविधान राहणार. डॉक्टर भारतरत्न डॉक्टर आंबेडकर साहेबांनी जे लिहिलेलं आहे हे संविधान अजरामर राहील. त्याच्यासाठी अनेक लोक प्राणाची आहुती देतील, संविधान संपवून देणार नाही अशा प्रकारची भूमिका आहे.
नक्की. तर हे होते महेंद्र शेठ घरत, आंतरराष्ट्रीय कामगार नेते आणि काँग्रेस रायगड जिल्हा अध्यक्ष. खूप खूप धन्यवाद आमच्याशी चर्चा केल्याबद्दल आणि जे काही सध्या महाराष्ट्रात सुरू आहे ते तुम्ही वास्तववादी दाखवल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
Okay, thank you.